घुग्घुस येथील बस स्थानक परिसर तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक, लॉयड्स मेटल्स कंपनी मुख्य प्रवेशद्वारासमोरील भाजीपाला फळ विक्रेते, चायनीज स्टॉल, चाय दुकान, डोसा सेंटर, पानटपरी हे जवळपास गेल्या तीस वर्षापासून नियमितपणे सुरू होते व सदर दुकाने नियमितपणे नगरपरिषदेला करही देत होते. घुग्घुसमध्ये नवीन बस स्थानक निर्माण केले गेले व लॉयड्स मेटल्स कंपनीने विस्तारीकरण करून नवीन प्रवेशद्वार निर्माण केल्याने सदर दुकाने हे अडथळा निर्माण करीत असल्याने शहराच्या विकासाकरिता नगरपरिषद मुख्याधिकारी जितेंद्र गादेवार यांनी अतिक्रमणधारकांना नोटीस देऊन दिनांक अठ्ठावीस मे रोजी पोलीस प्रशासन, दंगा पथक व नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन आज मंगळवारी सकाळी आठ वाजतापासून बुलडोजर आणि जेसीबीच्या साहाय्याने अतिक्रमण हटविण्यास सुरुवात केली. याप्रसंगी काँग्रेस शहर अध्यक्ष राजू रेड्डी, किसान जिल्हाध्यक्ष रोशन पचारे, काँग्रेस नेते पवन अगदारी, काँग्रेस नेते सय्यद अनवर यांच्यासह महाविकास आघाडीच्या स्थानिक नेत्यांनी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी गादेवार यांना घेराव घालून शहरातील सर्वात मोठं अतिक्रमण सुधीर मुनगंटीवार यांच्या सेवा केंद्राला अतिक्रमण कारवाईत का सूट देण्यात आली, भारतीय जनता पक्षाच्या होर्डिंग्ज का काढण्यात आल्या नाही, त्यामुळे बुलडोझर समोर सर्व नेते आडवे आले. यामुळे वातावरण काही वेळेसाठी तणावग्रस्त झाले होते. सदर नेत्यांवर अटकेची कारवाई करण्याचा इशारा गादेवार यांनी दिला. मात्र सदर नेते अटकेकरिता तयार असल्याचे स्पष्टपणे दिसत असल्याने नगरपरिषदेने भाजपच्या एक होर्डिंग्ज पाडले. नंतर परत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार जनसंपर्क कार्यालय पाडण्यास महाविकास आघाडीचे नेते व नगरपरिषद कर्मचारी पोलीस प्रशासनात वाद झाला. मात्र शासकीय लवाजमा घेऊन आलेल्या नगरपरिषदेने अतिक्रमणाची कारवाई पार पाडली. एकतर्फी कारवाई केल्याने काही काळ येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
माझं नाव किशन झाडे. माझं एक छोटंसं फ्रूटचं दुकान होतं आणि माझी उमर कमीत कमी बहात्तर वर्षाची आहे. माझा परिवार पूर्ण याच व्यवसायावर आहे आणि या नात्यानं आज न बावीस तारखेला मिटिंग झाली. याच गादेवार साहेबांना सांगितलं होतं मिटिंगमध्ये, त्याच्यात विवेक भोळे होते, त्याच्यासमोर सांगितलं होतं तुमची काही नुकसान होणार नाही, तुम्ही आपापलं सामान काढून घ्या. त्याच्या बादमध्ये काल दिनांक सत्तावीस तारखेला आम्हाला कोर्टामध्ये वकिलांनी बोलावलं होतं. त्याच्यामध्ये चार वाजता ॲग्रीमेंट झालं, त्यांनी आपला निर्णय राखून ठेवला. यांची नगर परिषदची तारीख आज अठ्ठावीस आहे. हा हे कारण कोर्ट अकरा या साडे अकरा वाजता खुलेल या नात्यानं हे जाऊ शकले नाही आणि आठ वाजता यांची मोहीम होती आणि यांनी आठ वाजता आमचे दुकानं पूर्ण उद्ध्वस्त उद्ध्वस्त केले आणि आमचा परिवार पूर्ण रस्त्यावर आणला. आम्ही याचा खूप प्रत्येक पूर्ण पब्लिकच्या वतीने आम्ही याचा निषेध करतो.
नगर परिषद के माध्यम से फुटपाथ के ऊपर जो दुकान बन गए, जो सालों से अपने रोजगार चला रहे, उन लोगों को आज जबरन हटा दिया जा रहा है, जिसमें करीबन करीबन तीन सौ से साढ़े तीन सौ परिवार का जो जीवन है उसको उद्ध्वस्त करने का काम आज ये सरकार ने किया है. साथ ही साथ यहाँ पर जो घुग्घुस का सी ई ओ है गादेवार साहब, बड़े पैमाने में फोर्स लाया, सब लाया, लेकिन आप देखते कि बस स्टैंड को सिर्फ जीवित रखने के लिए तीन सौ पचास घर को उद्ध्वस्त करने का काम ये सरकार और ये नगर परिषद किया जा रहा है. हम लोग पूछ रहे कि यहाँ पर जो बैनर लग के वो अतिक्रमण में उसको क्यों नहीं हटा रहा, तो गादेवार साहब को हिम्मत नहीं हो रही उसको हटाने का, कैसे हटाएंगे? हम लोग जाके पहले परमिशन है क्या नहीं देखेंगे. परमिशन बैनर का होगा, लेकिन बैनर होल्ड उसका स्टैंड का तो नहीं होगा, तो उसको हटाना चाहिए, नहीं हटा रहे, हम लोग उसको हटाने के लिए बोल रहे हैं. साथ ही साथ घुग्घुस के अंदर में और भाजपा कार्यालय है, उस कार्यालय को भी बड़ी पैमाने में जगह रोक के रखा. ये गरीब लोग सौ सौ फुट रोक के रखे होंगे, वहां पर दस हजार जगह रोक के रखा, उसको हटाने का काम वो नहीं कर रहे. साथ ही साथ लाइट्स मेटल का रोड एकदम रोड पे आई, कभी भी एक्सीडेंट हो सकता, उस एक्सीडेंट के ऊपर में भी गादेवार साहब का उधर नहीं दिख रहा है, लेकिन गरीबों के ऊपर में बुलडोजर चला जा रहा, इसका कांग्रेस एकदम निषेध करती है.
अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस घुग्घुस येथील सगळ्यात महत्त्वाचं असलेलं छत्रपती शिवाजी चौकातलं अतिक्रमण आपण हटवण्याची कार्यवाही नगर परिषदेद्वारे पोलीस बंदोबस्तामध्ये करण्यात येत आहे. या ठिकाणी असलेल्या सर्व अतिक्रमणधारकांना यापूर्वी नगर परिषदेद्वारे तीन तीनदा नोटिसा देऊन यांना कल्पना देण्यात आली होती आणि परवा आणि काल दोन दिवस पूर्ण दिवसभर आपण लाऊडस्पीकरद्वारे मुनादी दिलेली होती आणि सर्वांना अतिक्रमण हे काढून स्वतःहून काढून घेण्याची आपण हे केलेले होतं. त्या मुनादीला, त्या आवाहनाला प्रतिसाद देत जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के अतिक्रमणधारकांनी स्वतःहून दुकाने इथे रिक्त केलेली आहेत, परंतु काही अतिक्रमणधारकांनी आपापले अतिक्रमण काढून घेतलेले नसल्यामुळे नगर परिषदेद्वारे जेसीबी लावून ते अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे. घुग्घुसमधला हा जो चौक आहे हा सर्वात महत्त्वाचा चौक आहे. या ठिकाणी वणी, यवतमाळ, चंद्रपूरकडे इकडे A C C factory, Lloyd factory, ग्रामीण रुग्णालय नवीन बनलेलं आणि इकडे बस स्टँड कडे जाणारा हजारो लोकांचा इकडे वाहतूक असते आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाच्या ठिकाणी तीस तीस फुटाचे अतिक्रमण झालेलं होतं, ज्याच्यामुळे वाहतुकीची कोंडी आणि अपघाताचं प्रमाण वाढलेलं होतं. त्यामुळे नगर परिषदेद्वारे आज ही कार्यवाही करण्यात आलेली आहे. या कारवाईचं अनेक सामाजिक संघटनांनी, घुग्घुसच्या नागरिकांनी अनेक दिवसापासून आपल्याकडे मागणी केलेली होती, तर आज ही कारवाई अतिक्रमण यशस्वी झालेली आहे.